सहा महिन्यांच्या अथक प्रयत्नानंतर अवकाशातील ताऱ्याला साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे नाव मिळाले असून यंदा अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती अनोख्या पद्धतीने साजरी केली जाणार आहे. छत्रपती संभाजीनगरमधील उद्योजक सुशील तुपे यांनी या ताऱ्यांचे रजिस्ट्रेशन केले आहे. त्यांनी International Star and Space Registry या संस्थेकडे सर्व कागदपत्रांची माहिती पुरवली आहे आणि त्यानंतर महिनाभरापूर्वी ताऱ्यांचे रजिस्ट्रेशन पूर्ण झाले आहे. एक ऑगस्ट रोजी हा तारा प्रत्येकाला बघता येणार आहे, अशी माहिती सुशील तुपे यांनी दिली आहे.
सर्वप्रथम तर मी आपले आभार मानतो की तुम्ही आमच्या कामाची दखल घेतली. आपल्या मार्फत ही बातमी सर्व महाराष्ट्रवासियांना समजणार, कळणार की आपण एकशे चारव्या जयंतीनिमित्त लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव आकाशातील ताऱ्यांना दिलेलं आहे. त्यामध्ये आपण यशस्वीरित्या अमेरिकेतून रजिस्ट्रेशन करून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव रजिस्ट्रेशन केलेलं आहे. ज्या समाजातून अण्णाभाऊ साठे येतात, दीड दिवस शाळा शिकूनही त्यांनी मोठा संघर्ष लोटलेला आहे. मोठ्या संघर्षातून अण्णाभाऊ साठेचं नाव वरती आलेलं आहे, उभारलेलं आहे. बाबासाहेबांच्या चरणाला अर्पण त्यांनी फकीरा ही झुंजार का कादंबरी त्यांनी अर्पण केली. छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा रशियात गाव जाऊन त्यांनी गायला. असे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त मी आपल्याला हे सांगू इच्छितो की आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठेचं नाव आता आकाश पातळीवर नेलेलं आहे, ते आपण रजिस्ट्रेशन केलेलं आहे.